रविराज भूषण प्रतिमा तरी कुठे आनंद झालाय? आणि जी मुलगी स्वतःच्या आईच्या तब्येतीची हेळसांड करू शकते ती सासरच्या विष नक्कीच देऊ शकते ना?
खरंय तुझं. खरं तर तन्वी सापडली नसती तर बरं झालं असतं. म्हणजे तिच्याबद्दल आपल्या मनात जे काही प्रेम आहे ना ते तसंच राहिलं असतं. लहानपणी ती किती गोड मुलगी होती तेवढंच लक्षात राहिलं असतं आपल्या.
मला तर ह्या सगळ्यामध्ये अश्विनचीच काळजी वाटते. त्याला त्याच्या बायकोचा खोटेपणा कसा पटवून द्यायचा हेच कळत नाहीये.
कल्पना, एखादा बेअक्कल माणूस असं वागला असता ना तर आपण सोडून दिलं असतं. पण अश्विन आहे तो बेअक्कल नाहीये. त्याच्या बायकोच्या नादाने त्याचा मेंदू बंद होत चाललाय असं वाटतंय मला. अरे आई वडील सांगतायत, भाऊ सांगतोय, वहिनी सांगते, जज सांगतायत ती मुलगी चांगली नाही आणि त्याला पटतच नाहीये.
पण मला एक वेगळीच भीती वाटते. तन्वीला आपण घराबाहेर काढलं पण ती काही करून अश्विनला गुंडाळणारच, त्याचा हात धरून आपल्या घरात शिरणारच. इथे असं डासांना रक्त पाजत कधीपर्यंत बसायचंय? काय वेळ आली आहे माझ्यावर. काहीही करून घरात शिरायलाच हवं. अश्विन सर प्लीज तू तुझा राग सोड आता. हे बघ, कसंही वागली तरी ते तुझे आई बाबा आहेत रे. हे बघ, आपण परत प्रयत्न करूयात, ते नक्की आपल्याला लाग
नाही तन्वी, हे बघ, मला त्यांच्याशी बोलायची आता अजिबात इच्छा होत नाहीये.
मित्रांनो, Tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना आता घरातील सर्वांना म्हणते, मला एक सांगा, तन्वी सापडल्यामुळे विराज भाऊजी आणि प्रतिमा या दोघांना तरी कुठे आनंद झालाय? आणि जी मुलगी स्वतःच्या आईच्या तब्येतीची अगदी हेळसांड करू शकते ती सासरच्या लोकांना नक्कीच विष सुद्धा देऊ शकते. तेव्हा प्रताप आता म्हणतो, खरं आहे तुझं, आणि खरं तर तन्वी सापडली नसती ना तर बरं झालं असतं. म्हणजे विषयी आपल्या मनात जे काही प्रेम आहे ना निदान ते तरी तसंच राहिलं असतं, कारण लहानपणी ती किती गोड मुलगी होती एवढंच लक्षात राहिलं असतं आपल्या. तेव्हा कल्पना म्हणते, तुम्हाला सांगू, मला तर या सगळ्यामध्ये ना माझ्या अश्विनची जास्त काळजी वाटते, कारण त्याला त्याच्या बायकोचा खोटेपणा कसा पटवून द्यायचा हेच आता कळत नाहीये. मग प्रताप म्हणतो, कल्पना अगं एखादा बेअक्कल माणूस असं वागलं असतं ना तर खरंच आपण सोडून दिलं असतं, पण हा आपला अश्विन आहे ग, आणि तुला सांगू तो अजिबात बेअक्कल नाहीये, कारण त्याच्या बायकोच्या नादाने ना त्याचा मेंदू अगदी बंद होत चाललाय. अरे आई वडील सांगतायत, भाऊ सांगतोय, त्याचबरोबर वहिनी सांगतीये आणि जग सांगते ती मुलगी चांगली नाहीये आणि त्याला काही गोष्टी पटतच नाहीयेत. मग आता सर्वांनाच या गोष्टीचं टेन्शन आलेलं असतं. प्रियाचा विषय निघाल्यामुळे हसतं खेळतं कुटुंब एका क्षणातच असं एकदम दुःखी झालेलं असतं. त्याचवेळी अस्मिता म्हणते, मला ना वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आले, काहीही झालं ना तन्वी अशी सोडणार नाही अश्विनला, ती काहीही झालं तरी गुंडाळूनच ठेवणार आणि काहीही झालं ना तरीही त्याचा हात धरून ती आपल्या घरात शिरणार म्हणजे शिरणारच. तेव्हा सर्वांना अजूनच टेन्शन येतं. परंतु दुसरीकडे आता प्रिया आणि अश्विन हे तेथेच तग धरून बसलेले असतात गेटच्या बाहेर. तेव्हा आता ते दोघेही जरा टेन्शनमध्येच असतात. मग आता प्रियाला खूप डास चावत असतात, ती आपली ओढणी वगैरे व्यवस्थित सावरून घेते आणि मग त्यानंतर विचार करते, एक तरी ते डासांना रक्त पाजत किती वेळ बसायचंय कळतच नाहीये, पण मला काहीही करून ना घरामध्ये शिरायला हवं म्हणजे हवंच. आता प्रियाला तिथे बसून खरंच खूप वैताग आलेला असतो. तेव्हा ती अश्विनचा हात पकडते आणि म्हणते, चल आतमध्ये.
अरे कसेही वागले तरीही ते तुझे आई बाबा आहेत अश्विन, आपण त्यांना कन्व्हिन्स करू आणि आतमध्ये जाऊयात. तेव्हा अश्विन म्हणतो, नाही तन्वी, अगं तू त्यांचं वागणं ना आज बघतीये, परंतु त्यांचं ते निर्दयी वागणं मी कधीपासून बघतोय, म्हणजे जेव्हा तू जेलमध्ये गेली ना अगदी तेव्हापासून. तुला माहीत नाही अगं, तू जेलमध्ये गेल्यापासून या माणसांचं मी वागणं बघतोय. इकडे हसत होती, खिदळत होती, या माणसांना ना तू जेलमध्ये गेल्याचं काही म्हणजे काहीच वाटत नव्हतं. तेव्हा प्रिया म्हणते, अरे असू देत ना, अरे तसंही माझ्यामुळे माझी माणसं दुःखी झालेली मला नाही आवडणार. ती आता लगेच नात्यांचं महत्त्व वगैरे सांगून त्याला आता इमोशनल ब्लॅकमेल करत असते आणि म्हणते, मला माझ्या माणसांना गमवायचं नाही रे अश्विन, मी खूप वर्ष झालं माझ्या आईबाबांपासून ना दूर राहिलेली आहे आणि अशा मिळालेल्या कुटुंबाची किंमत काय असते हे तुला कळत नाहीये का अश्विन? मग आता अश्विन म्हणतो, अगं पण त्यांना तुझी किंमत नाहीये त्याचं काय अगं? तेव्हा प्रिया वैतागून विचारते, मग काय करायचंय रे आपण? आता माझ्या हक्काचं एवढं मोठं घर सोडून मी या गवतात आणि चिखलात झोपायचंय का? असं रागावैतागाने ती अश्विनला जाब विचारते. दुसरीकडे सायली आतमध्ये म्हणते की आई आपण तसं होऊ द्यायचंच नाही, प्रियाला अजिबात घरात येऊ द्यायचं नाही. तर अर्जुन देखील म्हणतो, अश्विन तसंही तिला या घरात आणू शकला नाही, मग परत असा प्रयत्न तरी का करेल ती? मग आता अस्मिता म्हणते, कारण स्वतःच्या स्वार्थासाठी ना ती अगदी कोणत्याही थराला जाऊ शकते अर्जुन, आणि अगदी कोणतंही टोक सुद्धा ती गाठू शकते. अरे मी आतापर्यंत तुम्हाला एक गोष्ट सांगितली नव्हती पण, असं म्हणून ती आता खूप घाबरते, म्हणजे खूपच घाबरते. आता घरचे सगळे काय म्हणतील हाच प्रश्न तिला पडलेला असतो. सर्वजण तिच्याकडे आता बघू लागतात ना की हिला काय सिक्रेट सांगायचंय. अर्जुन म्हणतो, पण काय? अगं सांग ना अस्मिताई, पण काय? तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता आता पटकन सांग, उगीचच आमच्या डोक्याला ना असा कोणताही भुंगा नको आहे. तेव्हा अस्मिता सांगू लागते, चोरोटीच्या दिवशी जे तेल सांडलं होतं ना ते तन्वीने सांडवलं होतं, मी त्यावरून पडावी आणि सायलीवर त्याचा आळ यावा असाच तिचा खरं तर प्लॅन होता. हे ऐकून घरातील सगळेजण अगदी शॉक होतात आणि अस्मिताकडे बघू लागतात, म्हणजे ही भामटी प्रिया किती कारस्थानी आहे हे सगळ्यांना अक्षरशः कळून चुकलेलं असतं. तेव्हा आता लगेचच प्रताप विचारतो, म्हणजे सायलीला तोंडघाशी पडण्यासाठी ही तन्वी डायरेक्ट तुझ्या जीवावर उठली? तेव्हा अस्मिता म्हणते, हो डॅड हो, तन्वीच माझ्या जीवावर उठली होती आणि माझ्या बाळाच्या सुद्धा. मग पुढे अस्मिता सांगू लागते, जेव्हा मी तिला जा विचारला तेव्हा सावरासावर करत मग म्हणाली मला ती की त्या तेलावरून मी नाही तर सायली घसरून पडावी यासाठी मी तेल ते तिथे टाकलं होतं आणि शिवाय ते तेल तिने चोतून ठेवलं होतं याची कबुली सुद्धा नंतर तिने मला दिली. तेव्हा आता अर्जुनच्या तळपायाची आगच मस्तकात जाते, तो प्रचंड आता चिडलेला असतो. तर सायली सुद्धा रागात म्हणते, किती भयंकर मुलगी आहे ही, अहो मधुभाऊंनी आमच्यावर काय संस्कार केले आणि ही मुलगी कशी वागतेय बघताय ना तुम्ही. तेव्हा सगळ्यांनाच आता प्रियाचा जबरदस्त असा राग आलेला असतो. त्यानंतर बाहेर आता प्रिया म्हणते, जितकं मोठं घर असतं ना अश्विन, त्याचं मनसुद्धा तितकंच मोठं असतं. एक काम करूयात, आपल्याला खरंच घरात घेतील ते, आपण पुन्हा प्रयत्न करूयात ना अश्विन प्लीज. त्यानंतर आता अश्विन म्हणतो, तुला घरात जायचंय ना, मग त्यासाठी एकच मार्ग आहे. ती विचारते कोणता रे? तेव्हा आता अश्विन म्हणतो, दादा आणि सायलीने जो मार्ग वापरला होता ना तो. प्रिया विचारते, अरे पण कोणता? तेव्हा आता अश्विन सांगू लागतो, अर्जुन आणि सायलीने जेव्हा त्या दोघांनाही घरात घेतलं नव्हतं तेव्हा जो मार्ग वापरला होता तो म्हणजे तंबूचा. तंबू ठोकून ते इथेच बाहेर राहत होते आणि मग नाईलाजाने घरातील सर्वांना त्या दोघांनाही आतमध्ये घ्यावंच लागलं. तर आता चल असं अश्विन म्हणतो. मग त्या दोघांनाही ते प्रसंग आठवतात आणि ते दोघेही आता आतमध्ये जातात. तर आता दुसरीकडे विमल म्हणत असते, देव करो त्या तन्वीताईंची नजर कधीही अस्मिताईच्या बाळावर पडायला नको. तेव्हा अर्जुन सुद्धा रागात म्हणतो, तन्वीला ना तिच्या प्रत्येक कर्माची शिक्षा नक्कीच मिळणार. मग आता कल्पना सुद्धा म्हणते, मला ना तन्वीला आत्ताच्या आत्ता जा विचारायचं आहे की अस्मिताच्या बाळाच्या बाबतीत तिची वागण्याची अशी हिंमत झालीच कशी, आणि हेच तिला मला आता खडसावून विचारायचे असं म्हणून लगेचच कल्पना रागाच्या भरात उठते. तेव्हा सायली म्हणते, थांबा आई, तुम्ही जरा बसून घ्या.
त्यावेळी कल्पना म्हणते अगं पण, सायली म्हणते बसून घ्या मी म्हणतीये. तेव्हा आता कल्पना एकदम शांत होते. तेव्हा प्रताप म्हणतो अगं कल्पना बस ना, सायली म्हणते ना बस मग बस. तेव्हा कल्पना शांत बसते आणि मग नंतर सायलीला म्हणते या तन्वीने माझ्या अस्मिताच्या बाळाचा विचार सुद्धा साधा केला नाही, तरीही मी गप्प बसायचं का? त्यावेळी सायली विचारते आई मला सांगा या घराच्या किल्ल्या कुणाकडे आहे तो? मग आता कल्पना विचारते आता हा काय प्रश्न आहे? मग आता कल्पना म्हणते अगं तुझ्याकडे आहेत ना त्या किल्ल्या. मग सायली म्हणते अहो त्या फक्त किल्ल्या नाही आहेत, कारण माझ्या पूर्ण आजींनी खूप विश्वासाने सोपवलेली जबाबदारी आहे आणि मी ती जबाबदारी पार पाडते ना असं तुम्ही समजा. कुणाला काही सायलीच्या बोलण्याचा अर्थ तर कळतच नसतो. प्रताप विचारतो म्हणजे सायली नाही समजलं ग? तेव्हा सायली म्हणते तुम्हाला माहीत नाही बाबा, पण त्या प्रियाने इतके गुन्हे केले आहेत ना की ते कागदावर असे मावणारे नाहीयेत आणि आपण सतत तिचाच विचार करून आपल्या घरातलं वातावरण सारखं खराब करून घ्यायचंय का? आणि मला सांगा तिला जाब तरी आपण कशा कशाचा विचारणार आणि तिच्यामुळे आपल्या स्वतःला त्रास करून घ्यायचाय का? तेव्हा सगळ्यांना सायलीचं म्हणणं पटतं आणि सगळेजण अशी मान हलवतात. तेव्हा अस्मिता म्हणते की हो एवढं मात्र खरं आहे, मीच तन्वीबद्दल तुम्हाला भरपूर काही गोष्टी सांगू शकते हा. तेव्हा आता सगळेजण तिच्याकडे बघत राहतात. तर अर्जुनला अजून निगेटिव्हिटी घरात नको असते आणि कोणता धक्का सुद्धा नको असतो, म्हणूनच तो म्हणतो नको काहीच सांगू नको अस्मिताई, कारण तिचे कारनामे ना मला ऐकायचेच नाहीयेत. तेव्हा सायली म्हणते अहो आई तुम्ही काय म्हणालात मघाशी, प्रिया ही आपल्या घराला लागलेली वाळवी आहे, मग आपण वाळवीच्या बाबतीत काय करतो? त्या वाळवीवर चिडून ती आपल्याच घरात का आली असा त्रास करून घेतो का आपण? तेव्हा कल्पना म्हणते नाही. मग आता सायली म्हणते आपण ना तिच्यावर अगदी ठोस उपाय करतो आणि तिला अगदी कायमचं विसरून सुद्धा जातो आणि त्या वाळवीवर आपण पुन्हा कधीही घरात कोणता विषय सुद्धा काढत नाही आणि बोलतही नाही आणि आपण सर्वांनी ना प्रियाच्या बाबतीत नेमकं हेच करायचंय. तेव्हा सगळेजण हो म्हणतात. तर कल्पना म्हणते पण हे मला जमेल का, हे मला खरंच नाही माहीत. तेव्हा प्रताप म्हणतो पण कल्पना अगं तुला जमायला हवं, कारण सायली ना अगदी बरोबर बोलती आहे. तेव्हा कल्पना म्हणते हो अहो पण माझ्या मनातला राग त्याचं काय करायचं? तेव्हा सायली म्हणते अहो आई जिच्यावर या घराची जबाबदारी आहे अशी या घरची मोठी सून म्हणून आणि या घरची मॅनेजर म्हणून मी तुम्हाला सांगते. तेव्हा अर्जुन आता म्हणतो काय तू CEO आहे या घरची? मग आता सगळेजण हसू लागतात. तेव्हा सायली सुद्धा म्हणते हो या घरची CEO म्हणून मी तुम्हाला सांगतेय, आजपासून या घरात ना प्रियाचा विषय पूर्णपणे बंद. पुढे आता सायली सांगते प्रियाचा विचार करून या घराचा आनंद उगीचच घालवत बसायचा नाही आणि तो दिवस सुद्धा आपल्या आयुष्यात लवकरात लवकर येईलच ज्या दिवशी अश्विन भाऊजी आपल्या घरी पुन्हा एकदा येतील, कारण तोपर्यंत सुद्धा आता त्यांना प्रियाचं खरं रूप समजलंच असेल, पण तोपर्यंत प्रत्येक दिवस हसत खेळत आणि अगदी आनंदात घालवायचा आहे. आता सायलीने असं पॉझिटिव्ह बोलल्यामुळे सगळ्यांना एक नवीन उभारी येते. सगळेजण सायलीचं म्हणणं ऐकतात आणि त्याप्रमाणे आता चालण्याचं ठरवतात. त्यानंतर आता सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात. अर्जुन आणि सायली सुद्धा आलेली असतात. सायली व्यवस्थित कपाट आवरत असते तर अर्जुनला म्हणते ऐका ना, उद्या ना मी नवरात्रीच्या खरेदीसाठी मार्केटमध्ये जाणार आहे, मला जर काही आणायचं असेल तर तसं मला सांगा हा, आणि तुम्ही माझ्याबरोबर येणार असेल तर तसंही कळवा. मग आता अर्जुन सायलीकडे खूप वेळ बघतच राहतो आणि ती विचारते काय हो असे काय बघताय माझ्याकडे? तेव्हा अर्जुन म्हणतो कसं आहे ना, सायली 2.0 मी खूपदा पाहिली आहे, परंतु या घराची CEO आहे ना ती मी पहिल्यांदाच पाहिली आहे, असं म्हणून तो तिला शांतपणे बसायला सांगतो. तेव्हा अर्जुन आता सायलीला म्हणतो की मम्मा मला नेहमी म्हणायची की जेव्हा एखाद्याची वाईट नजर आपल्या घरावर पडते ना तेव्हा ती स्त्री ना वाघीण होते वाघीण, आणि ती वाघीण ना तू आहेस, कारण तन्वीला आज तू घरात तर येऊच दिलं नाही, वरून सगळ्यांना तू ऑर्डर सुद्धा सोडलीस की कोणीही तिचा विचार अजिबात करणार नाही. तेव्हा सायली सांगते आपल्या माणसांच्या भल्यासाठी कधी कधी हा सूर लावावा लागतोच. तेव्हा आता सायली म्हणते मी तुम्हाला कधी कधी शांतपणे सगळ्या गोष्टी सांगितल्या तरी तुम्ही माझं ऐकता का कधी कधी? अर्जुन म्हणतो, ओ मॅडम, तुम्ही शांतपणे सांगा किंवा ओरडून सांगा, मी तुमचं नेहमी ऐकतोच. पण काहीही म्हण, आज तू घरातील सगळ्यांना जे हक्काने सांगितलं, जेवढ्या अधिकाराने सांगितलं, त्यामुळे घरातील सगळेजण तन्वीच्या विचारातून बाहेर तरी पडले. मग आता सायली म्हणते, कसं आहे ना, मी वर्षानुवर्ष तिच्या या चुका सहन करत आली आहे, तिचं हे वागणं सहन करत आली आहे आणि तिला माफही करत आली आहे. पण माहिती आहे का का कारण मला जरी तिच्या चुका दिसत असल्या ना तरीही ती माझ्या काही माणसांच्या ना खरंच खूप जवळची होती. कारण माहेरी असताना मधुभाऊंचा तिच्यावर खूप म्हणजे खूप जीव होता आणि मग इथे आल्यानंतर दिसलं की पूर्ण आजींचा अगदी ती जीव की प्राण झाली आणि आई बाबासुद्धा तिच्यावर खूप प्रेम करतात, कारण ती रविराज काका आणि प्रतिमा आत्यांची मुलगी आहे आणि म्हणूनच नेहमी मी तिला माफ करत आले. पण जोपर्यंत ती सगळ्यांची लाडकी तन्वी होती तोपर्यंतच ती माझ्या रागापासून वाचली, कारण मी जर तिला काही बोलले असते ना तर माझी माणसं नक्कीच दुखावली गेली असती आणि नेमकं तेच तिचं सुरक्षा कवचही बनलं. पण आता सगळ्यांनाच अगदी तिचं खरं रूप समजलंय. आता फक्त एक चूक तिने करू द्या, नाही ना तिला आयुष्यभराचा धडा शिकवला ना तर तुम्ही बघतच राहा, असं सायली रागात म्हणते. आणि तुम्हाला सांगू, ती जर शहाणी असेल ना तर आपल्या घराकडे डुंकून सुद्धा बघणार नाही की वळून सुद्धा बघणार नाही. तर दुसरीकडे सुमन बिचारी रूममध्ये बसलेली असते, सारखा सारखा नागराजच्या बोलण्याचा त्याचबरोबर त्याच्या वागण्याचा विचार करत असते. तेव्हा नंतर ती म्हणते, खूप उशीर झाला आहे ना, नक्कीच त्या शिखरेला भेटायला गेले असतील. यांना कळतच कसं नाही आहेत काही गोष्टी, यांना समजत का नाही आहे की तो शिखरे कसा माणूस आहे. पण आता काहीही करून यांच्याशी धीर गोळा करून मला ना बोलावंच लागेल. तेवढ्यातच नागराज तेथे येतो तर सुमन थोडी घाबरते आणि त्याच्याकडे बघतच राहते. तेव्हा तो विचारतो, अशी पुतळ्यासारखी काय बघत राहिली ग, जा पाणी घेऊन ये माझ्यासाठी. तेव्हा ती म्हणते, हो आणते, असं म्हणून ती हळूच निघालेली असते आणि पुन्हा मागे वळून म्हणते, अहो मी काय म्हणते, नाही तुम्ही चिडू नका, असं ती जरा शांतपणेच म्हणते. मला फक्त एवढंच सांगा की अहो तुम्ही त्या शिखरेशी अजूनही इतकी जवळची मैत्री का ठेवली आहे? अहो तुम्हाला माहीत नाही पण तो माणूस ना एखादं घरसुद्धा उद्ध्वस्त करू शकतो, पण ते घर आपलं नको ना असायला. तेव्हा नागराज आता सुमनला म्हणतो, सुमन अगं माणसाला जेवढी अक्कल असते तेवढंच त्याने बोलावं. तेव्हा ती त्याचा हात हातात घेते आणि म्हणते, तुमची बायको म्हणून माझा इतकाही अधिकार नाही आहे का हो? तुम्ही माझं फक्त एवढंच ऐका ना, त्या शिखरेशी काहीही संबंध ठेवू नका, कारण आतापर्यंत जे झालं ना ते आता झालं आणि तुम्ही ना आता मागचं सगळं काही विसरून जा आणि मी सुद्धा अगदी विसरून जाईन. इकडे अर्जुन हा आता बाहेर येतो आणि बाहेर आल्यानंतर चैतन्याला कॉल करत असतो. त्याला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं असतं, पण चैतन्य कॉलच रिसीव्ह करत नसतो. त्यामुळेच आता अर्जुन सारखा सारखा म्हणत असतो, हे चैतन्य कॉल उचल ना, कॉल उचल ना, पण चैतन्य कॉल रिसीव्ह करत नसल्यामुळे आता अर्जुन हा मोबाईल खिशामध्ये ठेवतो आणि आतमध्ये जायलाच निघतो. पण समोर त्याला आता अश्विन आणि प्रिया हे दोघेही टेंट बांधून तिथे झोपले आहेत हे चित्र दिसतं. तेव्हा अर्जुन त्यांच्याकडे बघतच राहतो आणि म्हणतो, कॉपी कॅट कुठले, म्हणजे मी आणि सायलीने जसा टेंट इथे ठेवला होता, ठोकला होता आणि आम्ही जसं इथे राहत होतो तसंच सेम हे इथे राहत आहेत. यांना काय वाटलं की मम्मा आणि डॅड यांना पुन्हा एकदा आतमध्ये घेतील का हे इथे राहिल्यामुळे, पण असं ना काही होणारच नाहीये. तेवढ्यातच सायली आता तिथे येते आणि विचारते, अहो तुम्ही ते काय करताय? अर्जुन म्हणतो, मी सिनेमा बघतोय, तो सुद्धा सुपर फ्लॉप होणारा सिनेमा. सायली विचारते, अहो कोणता पण सिनेमा? अर्जुन म्हणतो, बघायचा का तुला, बघ ना समोर बघ, असं म्हणून तो तिला आता अश्विन प्रियाचं आता तो टेंट बांधलेला दाखवतो. तेव्हा लगेचच सायली तिकडे पाहते आणि तर प्रिया आतमध्ये असते त्या टेंटमध्ये झोपलेली. अश्विन मात्र आता गाढ झोपलेलं असतो तर प्रियाला झोपच येत नसते, कारण डास खूप चावत असतात आणि ती सारखी आपली कूस बदलत असते. सायली म्हणते, काय हो तुम्हाला आठवतंय का, आपल्या लग्नानंतर जेव्हा आपल्याला घरात घेतलं नव्हतं तेव्हा मी माझ्या साड्यांचा असाच टेंट बांधला होता. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो आठवतंय. त्या दोघांनाही ते सर्व क्षण आता आठवू लागतात आणि ते ना दोघेजण सेम आपल्यासारखंच करण्याचा प्रयत्न करताय. अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली बायको, पण तू ना घर बांधलं होतंस घर, आणि हा काय आहे तर टेंट आहे. तेव्हा तू त्या घरामध्ये माझ्यासोबत होतीस म्हणून ती खरं तर जागासुद्धा मखमलसारखी अगदी सॉफ्ट वाटत होती. मग आता सायलीसुद्धा गालात हसते आणि म्हणते, माझ्यासाठी तुमच्या हाताची उशी झाली. पण प्रिया काय करणार सांगा बरं, कारण तिला तर सतत अशा तक्रारीच करायला आवडतात. कारण एखाद्या अलिशान घरात काय नाहीये हे सांगून सांगून ती समोरच्याला अगदी छळून सोडणारी मुलगी आहे. आणि ही प्रिया अशा तंबूमध्ये किती आणि किती दिवस राहणार आहे ना काय माहीत. तर इकडे प्रियाला खरंच झोपच येत नसते, सारखे डास तिच्या पायाला हाताला चावत असतात. ती अक्षरशः उठते आणि लगेचच डासांना मारू लागते. तिची हीच धडपड आता अर्जुन आणि सायली पाहत असतात आणि तिच्याकडे बघून हसतात. अर्जुन म्हणतो, आता सुद्धा बघ ना ती डासच मारते. तेव्हा सायली म्हणते, हो मारणारच ना, अहो आश्रमात ना हिचे खूप म्हणजे खूप नखरे असायचे, कारण ती सारखी सारखी म्हणायची की मला मऊ गादीच हवी झोपायला, फॅन फास्टच हवा, त्याचबरोबर मला काळोखातच झोप येते, उजेडात नाही येत आणि माझ्याशी कुणी बोलायचं नाही, असं करून करून आम्हाला अगदी ना वैताग आणून सोडायची. आणि ही अशी मुलगी अशा परिस्थितीत काय जुळवून घेणार आहे सांगा बरं. माझी ना पूर्णपणे अगदी खात्री आहे ती एका दिवसाच्या वर ना इथे अजिबात टिकणार नाही. तेव्हा दोघेही प्रियावर मग हसत असतात. इकडे आता प्रिया मनातच विचार करू लागते की बिंडोक बेअक्कल गाढव याला स्वतःच्या आईवडिलांना कन्व्हिन्स नाही करता आलं की आम्हाला घरात घ्या म्हणून, इथे महालात राहिल्यासारखा अगदी घोरतच पडलाय आणि मलाही याच्यामुळे ना इथे मातीत राहावं लागते, याच्या डोक्यातनं अगदी भुसा भरलाय असं प्रिया मनातून म्हणत असते. असं म्हणून ती आता अश्विनला जोरात धपाटाच घालते. तेव्हा अश्विन आता पटकन उठतो. इकडे सायली आणि अर्जुन दोघेही धक्क्यानेच तिच्याकडे बघतात. अश्विन आता उठूनच विचारतो, ए अगं काय झालं काय? तेव्हा ती म्हणते, अरे डास तुझ्या पाठीवर बसला होता, अरे चावला असता तर उगीच आजारी पडला असता ना, मलेरिया डेंग्यू वगैरे काहीही झालं असतं आणि म्हणून तो डास मारला. तेव्हा तो म्हणतो, हो हो बरं केलं बरं केलं. इकडे सायली अर्जुन मात्र रागातच तिच्याकडे बघू लागतात. मग आता इकडे अश्विन म्हणतो, ऐक ना तू सुद्धा अंगावर अशी ओढणी घे, मग नाही चावणार तुला डास, झोप हा झोप. मग तो आता स्वतः झोपतो तर प्रिया त्याच्यावर दातहोट खाते आणि अर्जुन सायली सगळा प्रकार बघतात. तेव्हा प्रिया इकडे मनातच म्हणते, बापरे हा तर पुन्हा झोपला आणि माझ्या कानाजवळ ही डास जे गाणी म्हणतायत त्यावर मी काय डान्स करू का आता. इकडे आता सायली म्हणते, तुम्ही पाहिलं नाही स्वतःच्या झोपेसाठी अगदी कुणालाही छळू शकते आणि अश्विन भाऊजींना कसं उठवलं तुम्ही बघितलं असेल ना, आता चांगली सरळ करून येते तिला, थांबा जरा. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही अजिबात तिथे जायचं नाहीस, त्यांच्यामध्ये अजिबात तू पडायचं नाहीस, गरज नाहीये. तेव्हा सायली म्हणते, अहो पण ती सगळा राग आता अश्विन भाऊजींवर काढतीये. तेव्हा अर्जुन म्हणतो, काढू देत ना, अगं मला सुद्धा खूप वाईट वाटतंय अश्विनचं, पण या खड्ड्यात ना तो अगदी स्वतःहून पडलाय. अगं आपण सगळेजण त्याला सांगत होतो ना, पण नाही त्याला ऐकायचंच नाही आपलं, तर आपण काय करायचं. स्वतःचे डोळे, मेंदू आणि कान बंद करून तो तिच्या मागे पळालाय आणि जोपर्यंत त्या मोठ्या खड्ड्यामध्ये तो स्वतः पडत नाही तोपर्यंत त्याला अजिबात अक्कल येणार नाही सायली, असं आता अर्जुन म्हणतो. तर मित्रांनो पुढील भागामध्ये प्रिया आता किल्लेदारांच्या घरी जाते. तिथे गेल्यानंतर ती खूप तमाशा घालते. अश्विन फोर्स करत असतो, प्रतिमा आत्या प्लीज तू अजिबात माझ्या तन्वीला या सगळ्याची एवढी मोठी शिक्षा देऊ नकोस. प्रिया आता घराबाहेरच असते आणि स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेते आणि स्वतःला पेटवून घेण्याचा देखील प्रयत्न करत असते. तेव्हा आता प्रतिमा मात्र खूप रडत असते. त्यानंतर आता ती स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न करते. ते पाहता सर्वजण अगदी शॉक होतात.
तर दुसरीकडे अर्जुनच्या डोक्यात एकच विषय असतो, तो म्हणजे तन्वीने ते गाठोडं कुठं ठेवलं असेल. मग आता अर्जुन म्हणतो, मला असं वाटतंय ना ते गाठोडं तिच्या रूममध्ये तर असू शकतंच. त्यानंतर आता अर्जुन रूममध्ये जातो आणि सगळं काही चेक करतो, पण आता त्याला काही गाठोडं सापडत नाही. सायली आता रूममध्ये येते, पण अर्जुन तेथे नसल्यामुळे ती विचार करते हे कुठे गेले असतील. त्यानंतर अर्जुन आता इकडे अजूनही त्याच रूममध्ये असतो. तर सायली आता त्याला कॉल करते आणि लगेचच आता त्याच्या फोनची रिंग नेमकी प्रियाच्या रूममध्ये वाजते, म्हणून सायली विचार करते हे ह्या रूममध्ये नक्की काय करत असतील. अर्जुन मात्र विचार करत असतो की त्याला लॉक का असेल. मग असं म्हणून तो चाव्या शोधतो आणि लगेचच ते लॉक काढतो, त्यामध्ये त्याला ते गाठोडं दिसतं. मग ते तो गाठोडं उघडून पाहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.